ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठ्ठावीसाव्या अध्यायातील नव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, धर्मशास्त्र कानी पडू नये म्हणून जो आपला कान फिरवितो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. प्रभू येशूने एका जन्मांध मनुष्याला शाब्बात दिवशी दृष्टी दिली असता चिडलेल्या पुरुषांनी प्रभू येशूविषयी म्हटले, हा मनुष्य देवापासून नाही, कारण तो शाब्बात पाळत नाही. असाच वाद चालू असताना दृष्टी प्राप्त झालेल्या मनुष्याने एक महत्त्वाचे विधान केले. तो म्हणाला, आपल्याला ठाऊक आहे की देव पापी लोकांचे ऐकत नाही, तर जो कोणी देवाचा भक्त असून त्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचे तो ऐकतो. होय, देव पापी लोकांचे काहीही ऐकत नाही. जो देवाचे वचन ऐकण्यास नकार देतो तो देवाच्या दृष्टीने दुर्जन व पापी आहे. नीतिसूत्रे अध्याय पंधरा व वचन आठ व नऊ मध्ये म्हटल्याप्रमाणे दुर्जनांचा यज्ञ परमेश्वराला वीट आणितो, परंतु सरळांची प्रार्थना त्याला आनंदविते. दुर्जनांचा मार्ग परमेश्वराला वीट आणितो, पण जो नीतीला अनुसरतो तो त्याला प्रिय आहे. म्हणजेच देवाच्या वचनाचा किंवा सुवार्तेचा अवहेर करणाऱ्या पापी जनांचा ना यज्ञ देवाला मान्य होतो, ना त्यांचा मार्ग आवडतो, ना त्यांची प्रार्थना तो ऐकतो. देव कोणाच्या यज्ञ, मार्ग व प्रार्थनेचा आदर करतो? अर्थात जो त्याच्या इच्छेप्रमाणे करीतो त्याच्या. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर आला तोच मुळी पित्याच्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी. म्हणूनच त्याने आमच्या पातकांसाठी केलेला वधस्तंभावरील स्वतःचा यज्ञ परमेश्वराने स्वीकारला. तो जो स्वतः जीवनाचा मार्ग त्याच्याबद्दल परमेश्वराने संतोष व्यक्त केला, तर त्याने आमच्यासाठी केलेली मध्यस्थीची प्रार्थना परमेश्वराने स्वीकारली. आपल्यालाही वाटते ना की देवाने माझी प्रार्थना ऐकावी, तर देवाच्या इच्छेप्रमाणे करा. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा प्रभू व वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारा. तो जो जीवनाचा मार्ग त्याला अनुसरा, म्हणजे तोही तुमच्या प्रार्थना व इच्छा यांचा आदर करील. ही सुवार्ता ऐकण्यासाठी आपले कान व ती स्वीकारण्यासाठी आपले अंतःकरण उघडण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.